काही काही लोकांना महत्व द्यायचं नसतं, तसं आम्ही त्यांना महत्व देत नाही. पण महत्वाची गोष्ट ही आज एकच आहे की आपण पाहताय काल जे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला एक्सपोज केलेलं आहे, त्यामुळे ही मंडळी कशी आपल्या सरकारमध्ये बसलेली आहे, डोक्यावर बसलेली आहे, हे आता देशभरात कळलेलं आहे, जगभरात कळलेलं आहे. अनेक बोगस मतदार असतील, झिरो ॲड्रेसचे मतदार असतील, अनेक असे फेकनाथ कुठे कुठे मिळतील तुम्हाला, ते राहुल गांधींनी काल लोकांसमोर आणलेलं.
पण ज्या प्रकारे भाजप ट्रोल करतंय की उद्धव ठाकरे आणि तुम्ही मागच्या रांगेत बसलेले होतो, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारे.
आदित्यजी, तुम्ही दरवर्षी या प्रकारे जेव्हा नारळ
काय काही काही त्यांच्यात असे असतात की कुठे गेलं तरी धक्काबुक्की करून पुढे बसायचं. काल पारंपरिक असं घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहित असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता? स्क्रीनच्या समोर जवळ किती बसायचं आणि घरगुती वातावरण असताना किती कुठच्या रांगेत बसायचं हा आमचा निर्णय. पण तरी देखील पुन्हा एकदा सांगतो, त्यांना झोमलंय काय, आम्ही कुठे बसलोय ते नाही, त्यांना झोमलं हेच आहे की त्यांचं जे निवडणूक आयोग त्यांच्या ऑफिसमधून चालतं त्याला काल राहुल गांधींनी एक्सपोज केलेलं आहे.
आदित्यजी, आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तुम्ही वरळीमध्ये आलेला आहात आणि आता तुम्ही नारळ सुद्धा अर्पण केलेला आहे. एकंदरीत अनेक प्रश्न जे आहेत ते कोळीवाड्याचे प्रलंबित सुद्धा राहिलेले आहेत.
एक आम्ही इथे जेटीसाठी फंड मागितलेला आहे, तो अजून आला नाहीये. परवाकडेच याच कोळी बांधवांसाठी आणि ससून डॉकच्या आमच्या कोळी बांधवांसाठी मी सोनोवाल साहेबांना भेटलो. त्यांना हैराण केलं जात आहे, MFDC कडून हैराण केलं जात आहे, महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. ही सगळी संकटं दूर व्हावीत हीच महत्वाची इच्छा आहे.
दिल्लीमध्ये चर्चा झाली उद्धव ठाकरे.
हिंदी में जानना
हो, पण आता ती घरगुती बैठक होतं त्या, आता त्याच्यात काय झालंय मी सांगू नाही शकत, कारण एकतर त्यांचं काल आपण पाहिलं असेल घरात आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं होतं, आम्ही सगळेच होतो इंडिया आघाडीचे नेते, आणि चांगली चांगली चर्चा झाली तिथे.
चर्चा सुरू आहे की राज ठाकरे सोबत आहेत, राज ठाकरे सोबत आहेत.
बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन करून, बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन करून माफी मागितलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी आज तिकडे गेले.
बघा, ऐका, ते मिंदी गटातले लोक आहेत, चोर गट आहेत, पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं, मध्ये ते कोण ठाकरे पण एक घेतले, त्यांना फॅसिनेशन आमच्याबद्दलच आहे. उद्या तुम्ही आश्चर्य मानू नका जर आमचा मास्क घालून पण फिरायला लागले तर. स्वतःचं काही कर्तव्य नाही. आतापर्यंत सगळे जे काही मिळाले ते उद्धव साहेबांनी दिले, तिकीट असेल, राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल. नंतर आता भाजपचे गुलाम बनून जगतात, त्याच्यात ज्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही, काही कर्तव्य नाहीये, त्याच्यात तुम्ही जास्ती कर्तृत्व नसताना त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
सर, हिंदी में
शिंदेच्या तुमच्या मतदारसंघावरती देखील डोळा आहे असं वाटतंय का आपल्याला?
मनसे तुमच्या सोबत येते, त्यामुळे तुम्ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडीत राहाल की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
कोणी केलंय ते अनेक जण जेव्हा समोर येतील
अनेक जण करतायत.
सर, उत्तर राज्य
तेव्हा बघू ना.
दोन
हा,
सर, शिंदेच्या तुमच्या मतदारसंघावर देखील डोळा आहे असं वाटतंय का?
हिंदी में जानना
आणि खूप पर्यटक येतात तिथे, जागतिक स्तरावर पर्यटक येतात, चांगलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज यहाँ पे आप नारळ पूर्णिमा साजरा उत्सव मनाने
जी
सर, पण एक एक एक
आए, क्या उसके बारे में कहना है?
तुम्ही खरा प्रश्न विचारून टाका ना आता, जो तुम्हाला विचारायचा आहे तुम्ही.
नाही नाही सर, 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 एक थोड़ा.
आज नारळी पूर्णिमा है और आप देखते हो कि यहाँ सारे जो हमारे कोळी बांधव है वो आते हैं, कैसे जल्लोष मनाते हैं, वही जल्लोष मनाने हम आए, जश्न मनाने आए.
आज जब भी आप यहाँ पे आए तभी Eknath Shinde जी भी यहाँ पे आए, यहाँ आके आपके बाजू से ही गए. आपने उनको लुक भी दिया है, उसके बारे में आपका क्या कहना है?
नहीं, बहुत सारे लोग ऐसे आजू बाजू से जाते हैं, ऐसे ज्यादा ध्यान देने की जरूरत नहीं है. मैं देख रहा था क्या हलचल क्या मच रही थी, बाकी कुछ नहीं.
सर, एनडीए की मीटिंग में आप जो छठवीं सीट पे बैठे थे उसमें, सॉरी, अपना
एनडीए के मीटिंग में कब गए थे?
UPA,
UPA की मीटिंग में आप जब गए,
यूपीए भी नहीं रहा अभी.
इंडिया आघाडी.
इंडिया आघाड़ी की मीटिंग में
देखिए, हम कौन सी लाइन में बैठते ये महत्वपूर्ण नहीं है. कल तो एक घरगुती माहौल था, घर का ही माहौल था और हम गए. एक तो कोई भी स्क्रीनिंग हो या कोई भी स्क्रीन हो, उससे ज्यादा दूर बैठना ही अच्छा है. लेकिन इस पे मैं कोई जवाब नहीं देना चाहता, ये तो घर का माहौल था. घर में हम कहाँ बैठे ये हम तय करेंगे. लेकिन कल इनके मन में जो तकलीफ हो रही है, इनके दिल में जो तकलीफ हो रही है, दिल में जो जलन हो रही है, वो इसी की वजह से कि जो गुलाम इलेक्शन कमीशन भाजपा का गुलाम है, गुलाम बन के काम करता है, उनको कल एक्सपोज किया राहुल गांधी ने, उसका जवाब इनके पास नहीं है, इसलिए वो बता रहे हैं.
सर, प्रो गोविंदा आने वाला है, उस पर रैपिडो जो है स्पॉन्सरशिप है उसके
बिल्कुल एकदम मांडोली रैपिडो हो गई है, क्योंकि थ्रेटन भी उसी मंत्री ने किया था, स्पॉन्सरशिप भी उसी मंत्री के बेटे ने की है, मांडोली किंग है. और इसमें सबसे अहम बात यही होती है, मैं सीएम साहब से पूछना चाहता हूं कि क्या ऐसे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट उनको ठीक लगते हैं? आज तक बीजेपी खुद को पार्टी विद डिफरेंस कहती थी, आज आप देख रहे हो कि यहाँ कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हो रहा है. ये एकनाथ शिंदे के सरकार में चल जाता था क्योंकि सारे के सारे लोग चोर थे, लेकिन क्या फडणवीस साहब भी इसको टॉलरेट करते हैं?
आदित्यजी, मराठीमध्ये हेच जाणून घ्यायचं आहे की रॅपिडो ज्या प्रकारे आपण पाहतोय.
मांडोलीच एकदम रॅपिडो झाली आहे. मंत्री महोदयांनी धमकी काय दिली, दोन फोटो काय काढले, मग लगेच स्पॉन्सरशिप घेतली. पहिलं तर हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये सगळे चोर असताना त्यांना चालून जात होतं, पण फडणवीस साहेब पण हे कसं सहन करतात हा प्रश्न पडला मला.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.